आळते येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आरोग्य शिबिर घेण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आळते गावचे सरपंच अजिंक्य इंगवले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महिलांची आरोग्य तपासणी तसेच नेत्र, दंत, रक्त अशा अनेक तपासण्या करण्यात आल्या. तसेच स्त्रीरोग तज्ज्ञांच्या मार्फत स्त्रियांच्या आजाराविषयी तपासण्या करण्यात आल्या, तर महिलांना आरोग्याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी गावातील अनेक महिलांनी या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाला तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर यादव, डॉक्टर पवार, आरोग्य सहाय्यिका संजीवनी वाघमोडे, मयुरी भंडारे, मोहिनी वेताळ, साक्षी पाटील, माधवी कांबळे आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी आळतेहून उमेश पाटील.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.